गुढीपाडवा स्पेशल आज आपण सुमधुर आणि मलाईदार अशी basundi बनवणार आहोत. कुठला सणवार असेल त्या दिवशी आपल्याला कामाची तर गडबड असतेच, त्याचसोबत नाना पक्वान्न बनवायची पण गडबड असते. मग त्यात आला एखादा गोडाचा पदार्थ आणि त्यातल्या त्यात गोडाचा पदार्थामध्ये जर basundi बनवायची म्हटली तर वेळ खूप जातो, कारण याच्यामध्ये आपल्याला दूध आटवावं लागतं आणि त्याची basundi बनवावी लागते. पण आज आपण वेळ न घालवता अवघ्या 10 मिनिटात दूध न आटवता basundi तयार करणार आहोत. त्याच्यामुळे आपला वेळ पण वाचेल आणि आपला सणवार देखील सुमधुर आणि मलाईदार अशा बासुंदीने साजरा होईल. अवघ्या 10 मिनिटात तयार होणारी आणि दूध न आटवता तयार केलेली बासुंदीसाठी आपण काही सिंपल ट्रिक्स वापरल्या आहेत. त्या ट्रिक्स बघण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. ही basundi पाहिली का तुम्ही, किती घट्ट मलाईदार दाटसर अशी झालेली आहे. ही basundi आपण दूध न आटवता अवघ्या 10 मिनिटात तयार केलेली आहे. ती कशी ती पाहूया. त्यासाठी आपण काही ट्रिक्स वापरलेल्या आहेत. पहिली ट्रिक्स म्हणजे आपण एक वाटी घ्यायची छोट्या आकाराची, त्याच्यामध्ये एक वाटी भरून दूध घ्यायचं आणि या दुधामध्ये घालायचं आहे आपल्याला व्हॅनिला फ्लेवरचे कस्टर्ड पावडर. व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतल्यामुळे आपली basundi ही दाटसर अशी तयार होणार आहे आणि तिची चव देखील एकदम अप्रतिम अशी लागणार आहे. इथे मी गाईचं दूध वापरलेलं आहे, तुम्ही इथे म्हशीचं दूध देखील वापरू शकता. घरात जे तापवलेलं दूध होतं तेच मी घेतलेलं आहे एक वाटी भरून. आता याच्यामध्ये 2 चमचे भरून मी व्हॅनिला कस्टर्ड पावडर घालणार आहे. आता ही कस्टर्ड पावडर आपल्याला या दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. दूध आणि कस्टर्ड पावडर एकजीव झाले पाहिजेत चांगले. दूध आणि कस्टर्ड पावडर मिक्स झाल्यावरती आपल्याला हे दूध बाजूला ठेवायचं आहे. आता आपण घरीच फ्रेश असा मावा तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि या कढईमध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे. अर्धी वाटी मिल्क पावडर घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी दूध. या मिल्क पावडरमध्ये आपल्याला अर्धी वाटी दूध मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरची कुठल्याही प्रकारची गुठली राहू नये याकरता आपण नॉर्मल टेम्परेचरच्या दुधामध्ये ही मिल्क पावडर मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा भरून साजूक तूप. आता आपल्याला हे सगळे पदार्थ मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठली ठेवायची नाहीये.
हे सगळे पदार्थ मिक्स झाले की मग आपल्याला गॅसवर ठेवून याच्यामधलं दूध आटवून घ्यायचं आहे आणि मग मावा तयार करायचा आहे. आज आपण basundi बनवण्यासाठी कुठलाही मार्केटमधला मावा न आणता घरच्या घरी फ्रेश असा मावा तयार करणार आहोत आणि basundi तयार करणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या बासुंदीची चव ही एकदम अप्रतिम अशी लागणार आहे. आता याच्यामधल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मिश्रण एकदम स्मूथ असं तयार करायचं आहे. हे पहा, मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ही कढई गॅसवर ठेवायची आहे आणि गॅस चालू करायचा आहे. या मिश्रणामधलं दूध आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण मस्त असं घट्ट करून घ्यायचं आहे. मिश्रण घट्ट होत असताना याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून कढईला मिश्रण खाली लागणार नाही. जसजसं दूध आटत जाईल तसतसं हे मिश्रण घट्ट होत जाईल आणि याच्यापासून तयार होईल फ्रेश असा मावा. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सतत आपल्याला मिश्रण ढवळत राहायचं आहे चमच्याच्या साहाय्याने, नाहीतर मिश्रण खाली करपू शकतं, कढईला मिश्रण लागू शकतं आणि करपू शकतं. साधारण 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण घट्ट असं झालेलं आहे. इथे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने खरडत राहायचं आहे. जे मिश्रण कढईला चिटकेल ते पण आपल्याला काढत राहायचं आहे, नाहीतर ते कढईला चिटकून करपू शकतं. 5 ते 7 मिनिटांनंतर मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त दाटसर असं मावा तयार झालेला आहे. आता आपल्याला या स्टेजला येऊन गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता दाटसर असा आपला मावा तयार झालेला आहे. आता हा मावा थंड होण्यासाठी थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया. मावा थंड होतोय तोवर एका पातेल्यात आपल्याला अर्धा लिटर गाईचं किंवा म्हशीचं दूध घ्यायचं आहे. तुम्ही इथे कुठलंही दूध वापरू शकता. आता हे दूध एक उकळी येईस्तोवर आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. इथे दुधाला छान अशी उकळी येऊन मस्त अशी वरती साय तरंगत आहे. आता या स्टेजला येऊन या दुधामध्ये घालायचे आहे 4 ते 5 चमचे साखर. मी इथे 4 चमचे साखर घातलेली आहे. थोडं गोडाचं जास्तच पाहिजे असेल तर तुम्ही 5 चमचे साखर इथे घालू शकता. साखर घालून चमच्याच्या साहाय्याने हे दूध चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आणि दूध मस्त एकजीव होऊन जातील. आता या दुधामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी कॉर्नफ्लॉवरवालं दूध, जे आपण आधीच तयार तयार करून ठेवलेलं होतं. आता हे दूध चांगलं हलवून घ्यायचं आणि या दुधामध्ये तापत ठेवलेल्या दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आज आपण कुठल्याही प्रकारे दूध न आटवता अवघ्या 10 मिनिटात तयार होणारी basundi तयार करणार आहोत.
ती पण एकदम सुमधुर आणि मलाईदार अशी. तर हे कॉर्नफ्लॉवरवालं दूध टाकून आपल्याला 2 मिनिट असंच हलवत राहायचं आहे, जेणेकरून कॉर्नफ्लॉवर खाली तळाशी चिकटणार नाही. ते याच्यामध्ये घालायचं आहे आपण तयार केलेला फ्रेश मावा. मावा घातल्यामुळे अशी घट्टसर अशी आणि दाटसर अशी आणि दाणेदार अशी आपली basundi तयार होणार आहे. आणि फ्रेश मावा असल्यामुळे त्याची चव देखील एकदम फ्रेश आणि उत्तम अशीच लागणार आहे. आता हा मावा आपल्याला कुस्करून घालायचा आहे आणि चांगलं या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरवर दूध आणि मावा घालून आपल्याला हे दूध चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे पदार्थ याच्यामध्ये चांगले मिक्स होतील आणि basundi चांगली घट्टसर अशी तयार होईल. आता या दुधाला आपल्याला चांगली एक उकळी काढायची आहे. बासुंदीला चांगला फ्लेवर यावा याकरता याच्यामध्ये घालायची आहे 1 चमचा भरून वेलची पूड. इथे तुम्ही जायफळ पूड पण वापरू शकता. वेलची पूड घातल्यामुळे basundi एकदम अप्रतिम चवीची अशी लागणार आहे. अगदी स्वीटच्या दुकानात मिळते तशीच basundi आज तयार होणार आहे. हे दूध 2 ते 3 मिनिट चांगलं घट्टसर होईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे जो काही आपण मावा किंवा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे ते चांगलं मिक्स होईल आणि दूध मस्त असं लवकरात लवकर घट्ट होईल. इथे आपल्याला दूध आटवत राहायची काहीही गरज नाही, कारण मावा घातला आहे याच्यामध्ये आणि कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे, त्याच्यामुळे दूध पटकन असं घट्ट होतं आणि तासनतास हे दूध आपल्याला घट्ट होईपर्यंत हलवत राहायची गरज पडत नाही. वेळेची पण बचत होते आणि लवकरात लवकर आपली basundi देखील तयार होते. दुधाला चांगली उकळी आली की याच्यामध्ये घालायचे आहेत 4 ते 5 काजू बदामाचे तुकडे. काजू आणि बदाम आपल्याला चांगले कापून घ्यायचे आहेत चुरीच्या साहाय्याने आणि मग हे दुधामध्ये आपल्याला घालून चांगले शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते चांगले नरम पडतात. आता आपण हे दूध काजू बदाम टाकून एक उकळी काढून गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली basundi आपल्याला थंड होऊन द्यायची आहे. थंड झाल्यावर मग आपल्याला थंड होण्यासाठी, गार होण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. ही basundi मी रात्रीच तयार करून ठेवली आणि रात्रभर फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी basundi थंडगार अशी झालेली आहे, वरती मलई तरंगत आहे. आता ही मलई आपल्याला या दुधामध्ये, या बासुंदीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे मलाईदार, दाणेदार, घट्टसर अशी basundi तयार होते. आता ही basundi आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
अवघ्या 10 मिनिटात ही basundi आपण तयार केलेली होती आणि रात्रभर थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेली होती. जास्त मेहनत न करता अगदी कमी वेळेत ही basundi आपण तयार केलेली आहे. सणावाराच्या दिवशी जर तुम्हाला पटकन असं काहीतरी करायचं असेल तर ही रेसिपी एकदम उत्तम आहे. एकदमच जर घाई गडबड असेल तर रात्रभर फ्रीजमध्ये न ठेवता तयार करून अगदी 1-2 तास फ्रीजमध्ये ठेवली तरी थंडगार होते ही basundi. या बासुंदीचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, किती दाटसर, घट्ट आणि मलाईदार आणि दाणेदार असं झालेलं आहे. मग काय, यंदा गुढीपाडव्याला तुम्ही पण करताय ना अशी अवघ्या 10 मिनिटात तयार होणारी basundi. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बाजूचे बेल बटन पण नक्की दाबा.